नमस्कार, मुलांच्या शाळा सुरू झालेल्या आहेत आणि प्रत्येक आईला पडणारा प्रश्न, आज मुलांना डब्यात काय द्यायचं? तर आजपासनं आपण school tiffin सिरीज सुरू करत आहोत. दोन टिफिन आपल्याला द्यायचे असतात, लॉंग ब्रेक आणि शॉर्ट ब्रेक. तेच तेच पदार्थ खाऊन मुलं कंटाळतात, मुलं टिफिन न खाता परत आणतात, आपली चिडचिड होते. तर तीच चिडचिड तुमची होऊ नये, टेन्शन घेऊ नका. Yogita's Kitchen Story तुमच्यासाठी टिफिन सिरीज घेऊन आलेलो आहोत. नवनवीन असे पदार्थ कमी वेळात, सुटसुटीत आणि परफेक्ट अशा प्रमाणात, चवीला अप्रतिम शिवाय पौष्टिकही असतील. घरातील लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत अगदी आवडीने खातील असे पदार्थ आपण बनवणार आहोत. चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण लॉंग ब्रेकसाठी स्वीट कॉर्न आणि मोड आलेल्या कडधान्याचे nuggets बनवणार आहोत. त्यासाठी इथं मी एक स्वीट कॉर्न आणि दोन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. बटाटे उकडल्यानंतर दोन तास आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचे आहेत. त्यानंतर व्यवस्थित साल काढून घ्यायची. स्वीट कॉर्न आणि बटाटे आपण किसणीच्या मदतीने व्यवस्थित किसून घेणार आहोत. सकाळी सकाळी आपली टिफिन बनवण्यासाठीची लगबग सुरू असते, तर आदल्या दिवशीच आपल्याला बटाटे उकडून त्यानंतर फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे आहेत, म्हणजेच आपल्याला कमी वेळ लागेल. बटाटे आणि स्वीट कॉर्न मी व्यवस्थित किसून घेतले. त्यानंतर दोन टेबलस्पून इथं मी मोड आलेले कडधान्य घेतलेले आहेत. हिरवे मूग आणि मटकी घेतलेले आहे. आवडीनुसार तुम्ही यामध्ये कडधान्य ॲड करू शकता. त्यानंतर बारीक चिरलेला कोथिंबीर, काळी मिरी पावडर, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडरचं प्रमाण चवीनुसार कमी अधिक करू शकता. त्यानंतर थोडंसं जिरं घातलेलं आहे. जिरे पूड असेल तर ती सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. त्यानंतर लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, तर दोन लसूण पाकळ्या किसून घालायच्या आहेत. त्यानंतर तीन चमचे मी ब्रेड क्रम्स घालणार आहे. हे ब्रेड क्रम्स मी घरी तयार केलेले आहेत. जर तुम्हाला याची रेसिपी हवी असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा, तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेल. व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आणखी ब्रेड क्रम्स आपल्याला लागणार आहे, तर व्यवस्थित आधी मिक्स करायचं, त्यानंतर अंदाज घ्यायचा आणि त्यानंतरच आपल्याला ब्रेड क्रम्स यामध्ये ॲड करायचे आहेत. त्यानंतर एक चीज क्यूब घेतलेला आहे. चीज क्यूब आपल्याला व्यवस्थित किसून यामध्ये घालायचा आहे. तुमच्याकडे चीज अवेलेबल नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. आज मायराचा स्कूलचा पहिला दिवस होता. टिफिनमध्ये तिला काहीतरी स्पेशल द्यायचं होतं. ती मला आदल्या दिवशीच बोलली की मम्मी मला प्लीज हे nuggets बनवून देशील का, आणि ही रेसिपी मला तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करायची होती. अशा पद्धतीने आपण कडधान्य भाज्या मुलांना खाऊ घालू शकतो. अगदी आवडीने खातात आणि त्यांना कळत सुद्धा नाही की आपल्या मम्मीने यामध्ये काय काय ॲड केलेलं आहे. तर तुम्ही असे पदार्थ बनवून मुलांना खाऊ घालू शकता. त्यानंतर थोडंसं मी ओरिगॅनो घातलेलं आहे. जर ओरिगॅनो नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. चवीमध्ये काही फरक पडत नाही. त्याऐवजी तुम्ही पुदिन्याची पानेसुद्धा यामध्ये घालू शकता टेस्ट बॅलन्स होण्यासाठी. त्यानंतर थोडंसं आणखी मी ब्रेड क्रम्स ॲड केलेला आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. इथं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. त्यानंतर हाताला थोडंसं तेल लावायचं आहे. छोटे छोटे बॉल्स करायचे आहे आणि हाताने आपल्याला शेप द्यायचा आहे. हव्या त्या आकारामध्ये आपण याला शेप देऊ शकतो. तर इथं मी चौकोनी आकाराचा शेप दिलेला आहे. सहा nuggets मी आता तयार करून घेणार आहे तिला टिफिनसाठी आणि घरी खाण्यासाठी.
एकदा का हे nuggets व्यवस्थित तयार करून घेतले, त्यानंतर कोट करून घेतले की तुम्ही एअरटाईट डब्यामध्ये फ्रीझरमध्ये स्टोअर करू शकता. दोन ते तीन महिने आरामात टिकतात आणि जर फ्रीजमध्ये ठेवले तर तीन ते चार दिवस टिकतात. आता इथं मी सहा nuggets तयार करून घेतले, बाकीचे nuggets मी नंतर तयार करून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला एक स्लरी तयार करायची आहे. त्यासाठी इथं मी दीड चमचा कॉर्नफ्लोअर आणि दीड चमचा आपल्याला मैदा घालायचा आहे. आता मी एकच चमचा मैदा घातला, त्यानंतर दोन चमचे आपल्याला पाणी घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्यानंतर आणखी मी अर्धा चमचा यामध्ये मैदा ॲड करणार आहे. हे मिश्रण आपल्याला nuggetsला जे आपण कोट करणार आहोत ते व्यवस्थित बसायला पाहिजे, त्यासाठी आपल्याला तयार करायचं आहे. समप्रमाणात आपल्याला मैदा आणि कॉर्नफ्लोअर यामध्ये घालायचं आहे. व्यवस्थित आपल्याला स्लरी तयार करायची आहे, म्हणजेच मैदा आणि कॉर्नफ्लोअरचं मिश्रण तयार करायचं आहे. इथं मी ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत. त्यानंतर तयार केलेलं nuggets आपल्याला मैदा आणि कॉर्नफ्लोअरच्या स्लरीमध्ये घालायचं आहे. त्यानंतर फोर्कच्या मदतीने आपण nuggets ब्रेड क्रम्समध्ये घालणार आहोत आणि व्यवस्थित कोट करून घ्यायचं आहे. जेव्हा आपण कोटिंगसाठी ब्रेड क्रम्स एखाद्या भांड्यामध्ये घेतो तर भांडं थोडंसं खोलगट असायला हवं, म्हणजेच ब्रेड क्रम्स हे व्यवस्थित nuggetsला बसतात. तुम्ही बघू शकता परफेक्ट असं कोटिंग आपलं तयार झालेलं आहे. इथे आपण कॉर्नफ्लोअर आणि मैद्याची स्लरी केली, त्यामुळे सुद्धा व्यवस्थित कोटिंग आपल्या nuggetsला बसतं. हाताने पुन्हा शेप द्यायचा आहे. अशाच पद्धतीने सर्व nuggets मी व्यवस्थित ब्रेड क्रम्समध्ये कोट करून घेणार आहे. जर तुम्हाला nuggetsला आणखी कोटिंग हवं असेल तर सेम प्रोसेस रिपीट करायची आहे. पुन्हा nuggets कॉर्नफ्लोअरच्या स्लरीमध्ये डीप करायचे, त्यानंतर ब्रेड क्रम्समध्ये कोट करून घ्यायचे, तर डबल कोटिंग आपल्या nuggetsला बसतं. तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट असे nuggets आपले तयार झालेले आहेत. हे nuggets तुम्ही फ्रीझरमध्ये दोन ते तीन महिने आणि फ्रीजमध्ये तीन ते चार दिवस व्यवस्थित स्टोअर करू शकता. जेव्हा केव्हा आपल्याला nuggets खायची इच्छा झाली तेव्हा फ्रीझरच्या बाहेर काढायचे, तळायचे आणि मस्त गरमागरम सर्व करायचे. एकदम सोपं आहे. अर्ध्या ते एक तासाकरता तुम्ही हे nuggets सेट होण्याकरता फ्रीजमध्ये ठेवू शकता. nuggets आपण तळायला घेऊया. तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं. त्यानंतर हाय टू मीडियम फ्लेमवर आपल्याला nuggets व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. तेलात nuggets टाकल्यानंतर एक ते दोन मिनिट व्यवस्थित nuggets सेट होऊ द्यायचे, त्यानंतरच आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. nuggets तुम्ही लो फ्लेमवर अजिबात तळू नका, नाहीतर ते तेलकट होतात. व्यवस्थित आपण nuggets तळून घेणार आहोत. nuggets बनवताना सर्वात महत्त्वाची टिप, जिथं आपले nuggets फसतात, बटाटा आधी शिजवून घ्यायचा, त्यानंतर आपण फ्रीजमध्ये त्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचा. कमीत कमी दोन तास आपल्याला उकडलेले बटाटे फ्रीजमध्ये ठेवायचे आहेत, त्यानंतरच आपल्याला बटाटा वापरायचा आहे, नाहीतर nuggets फसतात आणि परफेक्ट nuggets तयार होत नाही. उकडलेला बटाटा गरम असताना तुम्ही या मिश्रणात घातला तर nuggets शंभर टक्के फसतात. ही चूक तुम्ही करू नका. दिलेल्या सर्व टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुम्ही सुद्धा परफेक्ट असे nuggets तयार करू शकता. इथे आपले nuggets व्यवस्थित तळून तयार झालेले आहेत. रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे. यामध्ये आपण चीज घातलेला आहे. परफेक्ट nuggets तळले गेले तर ते कसं समजायचं, nuggetsमधनं थोड्या वेळाने पुटपुट असा आवाज यायला लागतो. त्यानंतर काही सेकंदच आपल्याला nuggets तळून घ्यायचे आहेत. इथं मी सर्व nuggets व्यवस्थित तळून घेतले. चला तर पटकन टिफिन आपण पॅक करूया. nuggets थोडा वेळ थंड होऊ द्यायचे, त्यानंतर डब्यामध्ये आपण nuggets भरून घेणार आहोत. मी टोटल सहा nuggets बनवलेले होते. पाच तिच्या टिफिनला दिले, ती तिच्या फ्रेंडसोबत सुद्धा शेअर करते. आणि एक nuggets मी तुम्हाला दाखवणार होते की किती कुरकुरीत आणि एकदम आतून सॉफ्ट झालेले आहेत. तितक्यातच मायराने फस्त करून घेतला, काही हरकत नाही. त्यासोबत मी टोमॅटो सॉस दिलेला आहे. nuggets तिला टोमॅटो सॉस खूप आवडतो. त्यानंतर शॉर्ट ब्रेकसाठी मी तिला भडंग दिला आणि एक केळी दिली. तर इथं मी एक केळी व्यवस्थित कट करून दिलेली आहे. शॉर्ट ब्रेकला मुलांना वेळ खूप कमी मिळतो, तर त्यासाठी काहीतरी पटकन खाता यावं असंच आपण टिफिनला देत असतो. भडंगची रेसिपी याआधी मी चॅनलला शेअर केलेली आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की चेक करा. चवीला अप्रतिम होतो. असेच वेगवेगळे पदार्थ मी चॅनलला शेअर केलेले आहेत. चकली, चिवडा, त्यानंतर खारी शंकरपाळे, सर्व पदार्थांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही सुद्धा नक्की चेक करा. इथं आपले दोन्हीही टिफिन तयार झालेले आहेत. तिला मी स्कूलला व्यवस्थित टिफिन पॅक करून दिले. बाकीच्या मिश्रणाचे nuggets मी तयार करून घेतले, त्यानंतर व्यवस्थित तळून घेतले. तुम्ही बघू शकता किती परफेक्ट असे nuggets तयार झालेले आहेत. बाहेरून एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट हे nuggets तयार होतात. चवीला अप्रतिम, शिवाय पौष्टिकही आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे सोपी आहे. आजची टिफिन रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तेच तेच पदार्थ टिफिनला देण्यापेक्षा तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. मुलं घरी आल्यावर सुद्धा तुम्हाला हा पदार्थ मागतील, गॅरंटी आहे. अशाच नवनवीन पदार्थांसाठी Yogita's Kitchen Storyला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. भेटूया अशाच मस्त नवनवीन रेसिपीसोबत.